मला सुद्धा माहीत आहे तेलकट खाऊ खाऊन तुम्हाला त्रास आला असणार, म्हणून आज आपण अगदी दहा मिनिटात होऊन तयार होणारी रेसिपी करतोय. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण साऊथचा चटपटीत असा रसम राईसची रेसिपी पाहणार आहोत. करण्यासाठी सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर आपल्याला चटपटीत असा रसम राईस करायचा आहे, म्हणजेच रसम भात. तर हे सगळं करण्यासाठी ना आपल्याला इथे दोन वाटी एवढे तांदूळ घ्यायचे आहे. कोणते पण तुम्ही तांदूळ घेऊ शकता. नंतर इथे घेतली आहे डाळ, हे तुरीची डाळ आहे, गावरानी डाळ आहे. तर या पद्धतीची आपल्याला डाळ घ्यायची आहे. एक वाटी डाळ घेतली. हे जे तांदूळ आणि डाळ आहे ते एका बाउलमध्ये ॲड करून स्वच्छ धुवायची आहे आपल्याला. त्याआधी स्वच्छ निवडूनसुद्धा घ्यायची, यामध्ये खडे वगैरे असते तर ते काढून घ्यायची आहे. आता रसम राईस करण्यासाठी सुरुवात करूया. तर त्यासाठी गॅसवरती एक कुकर ठेवून त्यामध्ये चार चम्मच एवढं तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये टाकायची आहे मोहरी. एक चम्मच आपण इथे मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तळतायला लागली की यामध्ये टाकायची आहे लसण पाकळ्या. तर लसण पाकळ्या टाकलेल्या आहे, हवं तर तुम्ही इथे पेस्टसुद्धा टाकू शकता. पेस्ट टाकायचा असेल तर नंतर टाका, आत्ता टाकायचा नाही. नंतर हे सगळं झाल्यानंतर आपण टाकून घेऊया जिरं. जिरं मी एक चम्मच टाकला आहे. उभा लांब कट करून घेतलेला कांदा टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि काश्मीरी मिरच्या टाकायच्या आहे चार. हे सगळं छान खमंग परतून घ्यायचं आहे. छान ना आपण एकाद मिनिटांसाठी परतून घेतलं आहे. यामध्ये आता पावडर मसाले टाकून घेऊया. अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ, दोन चमचे मिरची पावडर टाकायची आहे, दोन चमचे धनिया पावडर, एक चमचा टाकायचा आहे काश्मीरी मिरची पावडर आणि हिंग टाकायची चिमूटभर. हे सगळं टाकून झाल्यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे रसम राईस मसाला हे टाकायचं आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही इथे सांबार मसाला पण टाकू शकता, पण असेल तर आवर्जून टाका. हे सर्व मसाले टाकून झाल्यानंतर मसाले एकत्र करून छान परतून घ्यायचे थोड्या वेळांसाठी. कोथिंबीर टाकून नंतर यामध्ये चिंचाचं पाणी टाकायचं आहे. यानेच जे रसम राईस आहे ते छान आंबट चिंबट म्हणजे चटपटीत होऊन तयार होते. तर हे जे चिंचेचं पाणी कसं तयार करायचं, चिंच भिजू घालायची आहे आणि छान घोळून ते चिंचेचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. गाळून चिंचेचं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. पुन्हा एकदा थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचं आहे. चटपटीत रसम राईस तयार होतील. आता तिसऱ्या नंबरचा महत्त्वाचा जिन्नस म्हणजे टोमॅटो. दोन टोमॅटो मी या पद्धतीने कट करून घेतले होते. छान यामध्ये टाकून घ्यायचे, एकत्र करून घ्यायचे आणि परतून घ्यायचे आहे. तर हे तीन जिन्नस ना सगळ्यात महत्त्वाचे आहे. हे नसेल तर रसम राईस मांडल्याच जात नाही. रसम राईस मसाला, दुसरा म्हणजे टोमॅटो आणि तिसरं म्हणजे चिंचेचं पाणी हे सगळ्यात महत्त्वाचे जिन्नस आहे, तर हे स्किप बिलकुल करायचं नाही, हे तिन्हीसुद्धा जिन्नस टाकायचे आहे. तर थोड्या वेळांसाठीच परतायचं, जास्त नाही, म्हणजे असं मऊ होऊ द्यायचे नाही टोमॅटो, असे सगळे दिसायला हवे, तेव्हाच रसम राईस पाहायला खूप छान दिसते. यामध्ये ना सर्व जिन्नस आपण टाकूनसुद्धा घेतली आहे आणि परतूनसुद्धा घेतली आहे. यामध्ये जे आपण डाळ आणि तांदूळ धुवून ठेवले होते ते टाकून घ्यायचं आहे. हे सर्व आपण यामध्ये टाकून घेऊ आणि छान चम्मचने एकत्र करून घ्यायचे आहे. सगळीकडे मसाला लागायला हवे याकरिता एकत्र करून घ्यायचे मस्त. आता यामध्ये ना आपण पाणी टाकून घेऊया. गरम पाणी इथे मी टाकत आहे, गरम पाणीच टाकायचं म्हणजे त्याची जे कुकिंगची प्रोसिजर आहे ते थांबणार नाही, व्यवस्थित चालू राहणार. त्यामुळे इथे गरम पाणी टाकायचं आणि इथे जास्त पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपण किती तीन वाटी म्हणजे दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ घेतली होती, त्याच्या डबलिंगने पाणी टाकायचं, इथे डबल पाणी टाकायचं आहे म्हणजे सहा वाटी पाणी टाकलं आहे मी इथे. तर रसम राईस ना छान पातळ टेक्स्चरची असते आणि तशाच पद्धतीची करायची आहे, त्यामुळे पाणी आपल्याला जास्त टाकावं लागते. कधी कधी काय होते ना, जे तांदूळ आपण यामध्ये टाकतो किंवा डाळ ते जास्त पाणी पितं किंवा कमी पाणी पितं, त्यामुळे कमी जास्त होऊ शकतं. तर नंतर आपण बघूच कशा पद्धतीचं करायचं आहे शिजल्यानंतर. तर इथे कुकरचं झाकण मी लावून घेतलं, छान तीन सिट्या करून घ्यायच्या आहे. तर इथे तीन सिट्या झालेल्या आहे. आता हे कुकर गार करून घेऊया, पूर्ण वाफ जाऊ द्यायची याची अशा पद्धतीची. तर आता ना कुकरचं झाकणसुद्धा मी काढून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता कलर सुंदर आलेला आहे आणि सुवास तर अप्रतिम येत आहे, छान आंबट आंबट सुवास येत आहे, कारण याचा जे चटपटीत चव असते ना खूप भारी लागतं, म्हणून नक्की ट्राय करून बघा. तर हे एकत्र मी करून घेतलं, मला थोडं पाणी कमी वाटत आहे म्हणून मी यामध्ये पाणी टाकून एकाद मिनिटांसाठी शिजवते. जर तुमचं जास्तच पाणी कमी असेल म्हणजे कमी झालं असेल तर तुम्ही या स्टेजवरती पाणी टाकून पुन्हा एकदा एकाद मिनिटांसाठी तुम्ही शिजवून घेऊ शकता. गरमागरम रसम राईस रेडी आहे. यावरतून छान कोथिंबीर पेरून देऊया आणि गरमागरम रसम राईस सर्व करून घ्यायचा आहे. तर इथे माझ्याकडे एक केळीचं पान होतं, त्यावरतीच मी सर्व करत आहे. तुम्ही खूपदा बघितलं असेल साऊथ इंडियन डिशेस असते ते छान केळीच्या पानावरती सर्व करते ते लोकं, त्यामुळे मी सुद्धा केळीच्या पानावर सर्व केला आहे. छान अप्रतिम सुवास येत आहे, गरमागरम रसम राईस रेडी आहे खाण्याकरिता. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कसा वाटला नक्की कमेंट करा. तर या रसम राईससोबत ना पापड किंवा लोणचेसुद्धा सर्व केल्या जाते, पण मला तरी असं वाटते थोडं आंबटच असते हे रसम राईस, त्यामुळे लोणचे आपण सर्व करू नाही, पण त्यासोबत छान असं पापड सर्व करूया. छान कुरकुरीत असा पापड या रसम राईससोबत मी सर्व केला आहे आणि छान लागतो चवीला. कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.